नमस्कार मित्रांनो, आता आपण बघू शकता की हे जे उपोषण आहे, उपोषणासाठी वेगवेगळ्या विषयावरती जे बसले होते, तर त्यातलाच एक प्रामुख्याने एक विषय होता चाळीस कामगारांचा पी एफ आणि ई एस आय सी जो आहे एका कंत्राटदाराने जे आहे ते भरलं नव्हतं एक वर्षाचा, आणि त्या अनुषंगानं तो सुद्धा या ठिकाणी प्रामुख्याने मुद्दा घेतला होता. परंतु महानगरपालिकेने त्यांच्यावर कारवाई करून एकंदरीत त्यांना जे एक वर्ष पी एफ आणि ई एस आय सी जे आहे ते भरलं नव्हतं ते तातडीनं भरण्यासाठी त्यांना सांगण्यात येणार आहे. अशा पद्धतीनं या ठिकाणी ग्वाही आणि लेटर दिलेले आहेत. ते उपोषणकारांशी आपण बोलूया. umesh Hatekar आहेत, काय सांगणार आहात? अ, ह्या जे कामगार आहेत, कामगारांचा प्रश्न कुठंपर्यंत सोडवलेले आहेत, काय सांगणार आहात?
अ, आपण बघितलं असाल की आम्ही पालिकेला याआधी सुद्धा वेळोवेळी मे विशाल एक्सपर्ट सर्व्हिसेस प्रायव्हेट लिमिटेडवर कारवाई करा म्हणून आम्ही कळवत होतो. त्याचं कारण असं होतं की आपले पालिकेचे जे काही कर्मचारी आहेत, रुग्णवाहिका चालक, यांचा एक वर्षाचा पी एफ त्या कंपनीने भरला नव्हता. तसंच E S I C card यांना दिलेलं, पण त्यामध्ये ई एस आय सीचं सुद्धा ते पेमेंट वगैरे केलं नव्हतं एक वर्षापासूनचं. त्याचप्रमाणे यांच्या ज्या काही विविध मागण्या आहेत, त्यांचा जो पेमेंट असेल आज तागाहीत, आज वीस तारीख आहे, आज सुद्धा यांचा पेमेंट वेळेवर झालेला, म्हणजे काही लोकांचा पगार झालेला नाही. जेव्हापासून मे विशाल एक्सपर्ट सर्व्हिसेस प्रायव्हेट लिमिटेडचा कॉन्ट्रॅक्ट आलेला आहे, त्यांचं असं म्हणणं आहे की पाच तारखेच्या आत, सात तारखेच्या आत, इव्हन दहा तारखेच्या आत आमचा पगार आज तागायत झालेला नाही. तर या सगळ्यावरती समजू शकतो आपण की त्या कंत्राटदाराची अरेरावी असेल किंवा काय, पण पालिका सुद्धा, पालिकेचे जे काही कर्मचारी आहेत, जे काही अधिकारी आहेत, ते झोपलेले का? त्यांचा एक प्रकारचं वचक M A Vishal expert services private लिमिटेडवरती नव्हतं का? तर हा मुद्दा आम्ही तीन महिन्यापासून पालिकेपाशी मांडतोय. पालिकेचे जे अधिकारी आहेत, आज जर तुम्ही बघितलं ते मोठ्या प्रमाणात इथे येऊन बसलेले आहे. पण मला एक सांग म्हणायचं आहे की आम्हाला जर आंदोलन करायची वेळ आलीच नसती तर तुम्हाला इथं येऊन बसायची वेळ आलीच नसती. त्याचं एकमेव कारण म्हणजे आपल्या पालिकेतील निष्क्रिय अधिकारी आहेत की जे काम करायला त्यांना नको आहे, त्यांना आज या कामगारांचा एक एक वर्षाचा पगार असेल, आज एक एक वर्षाचा जर यांचा पी एफचा विषय असेल, ई एस आय सीचा, तो त्यांनी रेंगाळत ठेवला. आज आम्ही दहा डिसेंबरला जेव्हा आमरण उपोषण एकोणीस तारखेला करू, म्हणजे उद्यापासून आम-, कालपासून आम्ही उपोषण करतोय, त्यावेळी त्यांनी काय केलं की त्या कंपनीला लेटर काढला. त्यावेळी ती कंपनी जागी झाली आणि त्या कंपनीने जर तुम्ही बघितलं असाल की चौदाला चौदाला त्यांनी काहीतरी त्यांचं ई एस आय सीचं चलन भरलेलं आहे. आणि तसंच त्या कंपनीने काय केलंय की पालिकेला सांगितलं की येत्या दहा दिवसामध्ये आम्ही यांचा जो काय पी एफ आहे तो भरू. आम्हाला माहिती आहे की ते भरतील नाही भरतील यांच्यावरती आमचा बिलकुल पण विश्वास नाही, पण म्हणून आम्ही लेखी मागितलं तर लेखी स्वरूपात पालिकेने आज दिलेलं आहे की आम्ही एका दहा दिवसाच्या आत ते कंपनी जी काय ती पी एफ भरेल आणि पी एफ भरून झाल्याच्या नंतर आपण म्हणजे व्यवस्थित होईल. जर नाही झालं तर आम्ही त्यांच्यावरती योग्य ती कारवाई करू. आमची मुळात मागणी होती की त्यांच्यावर कारवाई करा, पण पालिकेने आमच्याकडून दहा दिवसाचा वेळ मागितलाय की दहा दिवस जर कंत्राटदारांनी सांगितलं की पी एफ भरा तर ते भरतील. आपणही त्यांना वेळ देणं गरजेचं आहे. सगळ्या कामगारांशी बोलणं झाल्याच्या नंतर आपण त्यांना दहा दिवसाचा वेळ दिलेला आहे.
परंतु कुठंतरी नवी मुंबई महानगरपालिका कंत्राटदारांना पाठीशी घालताय असं वाटतंय का?
हो, खरी गोष्ट आहे. ही नवी मुंबई महानगरपालिका आहे ना, कंत्राटदाराला शंभर टक्के पाठीशी घालते. माझा हा एकच मुद्दा नव्हता, संशयालयाच्या निगडीत सुद्धा मुद्दा होता की अमृत सेवाभावी जी काही संस्था आहे त्याच्या कंत्राटदाराने आता दोन दोन वर्षापासून ते जास्तीचे दर आकारून नागरिकांची लूट करतायत. आम्ही सांगितलं की अरे त्यांच्यावर काहीतरी कारवाई करा, पण तुम्ही बघितलं तुटपुंजी एक एक करोड तेहतीस लाखाचं जे काही कॉन्ट्रॅक्ट आहे, महिन्याला जर तुम्ही बघितलं तर दहा बारा लाखाचं कॉन्ट्रॅक्ट असेल तर त्यांना दर महिन्यात त्यांनी फाईन किती मारावी, तर एका महिन्याची त्यांनी फक्त चार हजार फाईन मारली. तर हे कुठेतरी थांबलं पाहिजे, अधिकाऱ्यांना पाठीशी घालणं पालिकेने कुठेतरी थांबवलं पाहिजे.
आपल्या बरोबर ज्यांचा प्रश्न सुटलेला आहे असे जे kamagar या ठिकाणी उपस्थित आहेत, तुमचं सगळ्यात पहिलं नाव सांगा. आज तुमचा जो प्रश्न आहे Vanchit Bahujan आघाडीच्या माध्यमातून ॲडव्होकेट उमेश हातेकरनी सोडवलेले आहेत, काय सांगणार आहात? जो समाज आपला इतिहास विसरतो तो समाज इतिहास घडवू शकत नाही. एक जानेवारी अठराशे अठराच्या गौरवशाली ऐतिहासिक रणसंग्राम भीमा कोरेगावच्या पाचशे शूरवीरांना मानवंदना व माननीय अजय भाऊ रोकडे, अध्यक्ष उत्तर मुंबई जिल्हा Vanchit Bahujan Aghadi यांच्या वाढदिवसानिमित्त हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
अ, माझं नाव मारुती राजाराम साबळे. सर्वप्रथम मी सर्व आमच्या कामगारांच्या वतीने umesh Hatekar सरांचं खूप खूप आभार मान्य करतो की त्यांच्या लढ्याला यश आले आणि त्या यशामुळे आमचं काही ज्या मागण्या आहेत त्या आता तात तात्पुरत्या स्वरूपात का होईना पण आता पूर्ण झालेल्या आहेत. आता हा प्रश्न आमचा प- जवळजवळ प्रलंबित आहे चार वर्षापासून. चार वर्षापासून आम्ही इथं कामाला लागलेलो आहे. जी कोरोनाची दुसरी लाट बोलतात त्या लाटेमध्ये पण आम्ही सुद्धा काम केलेलं आहे. तुटपुंज्या पगारावरती आम्ही काम करतोय. अकरा साडे अकरा हजार पगाराची सुरुवात केली, आज जाऊन ती चार वर्षांनी जाऊन पण चौदा हजारावरती येऊन थांबलेली आहे. तर या पालिकेमध्ये, एवढ्या मोठ्या श्रीमंत पालिकेमध्ये, ना जी नावाजलेली पालिका आहे, त्या नावाजलेल्या पालिकेमध्ये आज आम्ही एवढ्याशा तुटपुंज्या पगारावरती काम करतोय. तर हे थोडं कुठेतरी गांभीर्याने घेतल्याची, गांभीर्याने घ्यावं आम्हाला, ही अशी आमची विनंती आहे आणि अशी आशा पण आम्ही अजून पण बाळगलेली आहे.
तर एवढ्याशा पगारात आमचं काही भागत नाही आहे. आज जर बघायला गेलं तर प्रत्येकाला घरी त्यांचा संसार आहेत, आई वडील आहेत, ज्यांनी लग्न केले आहेत, काही जे काही गोष्टी आहेत, ज्यांच्या ज्यांच्या गोष्टी आहेत त्या तात ज्या चांगल्या आवाजाने चांगल्या मोठ्या जे बोलतात गांभीर्याने मांडलेले आहेत, उमेश सरांनी गांभीर्याने मांडलेले आहेत, त्याच कुठेतरी पूर्ण व्हाव्या. कंत्राटदार आहेत, जे तुम्ही जे टेंडर पास करता, जे काय मान्य करता, तर तुम्ही बाकीचे हिस्से जे काय ज्या काय तरतुदी असतील, त्रुटी असतील, ज्या काय असतील त्या तुम्ही बघून मांडत नाही का? आज जर आमच्याच कॅटेगरीमध्ये दुसरे जण कामगार करतात त्यांना अठरा आणि वीस हजार पगार आहे, आमच्याच लेवलचे ड्रायव्हर दुसरा दुसरे कामं करतात त्यांना बावीस हजार रुपये पगार आहे, पंचवीस हजार पगार आहे. मग आम्हाला काय एवढं कमी वेतन का? त्यामध्ये पण तुम्ही जर आज पण आम्हाला येऊन सांगत असाल की अजून वर्ष लागेल वाढायला, अजून दीड वर्ष लागेल, नवीन टेंडर येईल तेव्हा वाढेल, हे प्रश्न कधीपर्यंत चालणार? आम्ही पण एक चांगल्या कुठल्या तरी व्यवस्थेच्या खाली आम्ही कामाला आहोत, काम करतो, याची आम्हाला पण थोडी जरा चांगल्या पद्धतीने जाणीव व्हावी. आम्ही फक्त नावापुरतं तर काम नाही करत आहे की हे पालिकेचं नाव आहे म्हणून आम्ही कामं करतोय. तर हे माझ्या बोलण्याने काय फरक पडेल, कोणाला फरक पडेल, काय पडेल, आता त्याचा विषय संपलेला आहे. जेव्हा माझ्या पोटाशी येईल तेव्हा मी बोलणार, पण आता ते जवळजवळ माझ्या गळ्याशी आलेलं आहे, तर मला पण ह्या ह्याच्यात भागत नाही आहे. तेच आम्ही विषय घेऊन उमेश सरांकडे गेलो होतो, त्यांनी आम्हाला चांगल्या पद्धतीने मार्गदर्शन केलं, लढे दिले. आम्ही ज्या ह्याच्या आधी पण टायमा टायमाला आम्ही सहा सहा महिने असू दे, चार चार महिने असू दे, ही संस्था नसेल दुसऱ्या संस्थेच्या मार्फत असू दे, अजून तिसऱ्या कोणत्या संस्थेच्या मार्फत पत्रव्यवहार केलेला आहे, तेव्हा आम्हाला कोणी अशी उत्तरं दिली नाही. पण आत्ताच्या ह्या लढ्याला आम्हाला लवकरात लवकर यश पण आले आणि यापुढे पण आम्ही तो लढा चालू ठेवू. आता आमची जी पगारवाढीची मागणी आहे ते आम्ही याच्या पुढे पण चालू ठेवणार आहे, मागणी जी पुढे करणार आहे आणि त्याला आम्हाला उमेश सर असे असेच साथ देतील आणि आमच्या पाठीशी उभे राहतील ही आम हे आम्हाला आशा आहे.
मित्रांनो, यांच्या बोलण्यामध्ये जे आहे एक प्रकारचं मी सुद्धा एक माणूस आहे आणि या ठिकाणी जे गडगंज पगार घेऊन जे बसलेले असतात, मी सुद्धा तुमच्यासारखंच काम करतो आणि मला सुद्धा त्याप्रमाणे तुमच्याप्रमाणे जगता आलं पाहिजे, असं व्यवस्था या नवी मुंबई महानगरपालिकाच नव्हे तर इथली प्रशासन हे निर्माण केलं पाहिजे, असं त्यांच्या बोलण्यामधून एक उद्भवत होता. मे Vishal expert services private limited ही जी कुठली कंत्राटी आहे, हे कंत्राटीच पद्धती जर या नवी मुंबई महानगरपालिकेने बंद केली तर येथे जे काम करणारे महाराष्ट्रामधले जे तमाम लोक आहेत, गरीब लोक आहेत, त्या ड्रायव्हर सारखे ड्रायव्हिंग सारखे अशा चालकांची जे काम करतात यांना हातामध्ये ते व्यवस्थितपणे जगू शकतील अशा पद्धतीनं जर त्यांना वेतन मिळालं तर नक्कीच महाराष्ट्राचा हा बदल घडेल. कारण की त्यांना मिळणारा जो करोडो रुपये आहे त्यामधला जो मलाई आहे तो संपूर्णपणे मलाई यांचा हक्क असतो, तो हक्काचा जो पैसा आहे हा तो पूर्ण पैसा ते कंत्राटदार खात असतात, म्हणून यांच्याकडे काय पोचत नाही. इतकंच नव्हे, एक वर्षापासून यांना मिळणारा जो पी एफ आणि ई एस आय सी आहे हे सुद्धा पैसे त्या गव्हर्नमेंटच्या रूल्स प्रमाणे भरलं पाहिजे होतं, ते सुद्धा भरलं नाही. त्यांना एका पक्षाकडे जावं लागलं, त्यांना अर्ज द्यावा लागलं आणि त्या पक्षाने येऊन इथे उपोषण, आमरण उपोषण करावं लागलं. हे कुठंतरी नवी मुंबई महानगरपालिकेचे अधिकारी झोपलेले आहेत की काय, हा प्रश्न या ठिकाणी उद्भवतोय. तर आपण बघत असाल की हा आमरण उपोषण जे आहे कालपासून एक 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 प्रश्न जे आहे नवी मुंबई महानगरपालिका सोडवत आहेत. सगळे पदाधिकारी जे Vanchit Bahujan आघाडीचे या ठिकाणी उपस्थित आहेत. आतमध्ये नवी मुंबई महानगरपालिकेचे संपूर्ण अधिकारी असताना सगळे एकत्रित येऊन सर्व प्रश्न जे आहेत सोडवताना दिसत नाही. एक एक प्रश्न घेऊन या ठिकाणी येतात आणि ते प्रश्न सोडताना दिसतंय. मला वाटतं हा दुसरा प्रश्न या ठिकाणी सोडवलेला आहेत जे लेखी स्वरूपामध्ये. काल आपण बघत असाल की कालच्या डेटमध्ये आदिवासींचा जो प्रचंड मोठ्या प्रमाणात जे प्रश्न होता पाण्याचा तो या ठिकाणी सॉल्व्ह झालेला आहे. बघावं लागणार आहे बाकीचे जे प्रश्न आहेत ते कसं सोडवतील आणि सोडवतील का हा आपल्याला बघावा लागणार आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. असे कामगारांचे प्रश्न असतील तर तुम्ही सुद्धा कमेंट बॉक्समध्ये लिहायला अजिबात विसरू नका. Vanchit Bahujan Aghadi संपूर्ण महाराष्ट्रामध्ये काम करते, त्यात तुमचे नंबर तुम्ही त्या ठिकाणी मेन्शन करा, तुम्हाला फोन करतील आणि तुमचे काही प्रश्न असतील तर नक्कीच त्या पक्षाच्या माध्यमातून असेल किंवा आमच्या चॅनलच्या माध्यमातून असेल आम्ही सोडवण्याचा प्रयत्न करू. पाहत राहा Garjana Maharashtrachi Awaj Vanchitancha. इथेच थांबतो, तुर्तास धन्यवाद.